नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीला मात्र सगळं सत्य समजलेलं असतं, त्यामुळे ती रम्याकडे येते आणि आता ती विचारते की काव्याचं मंगळसूत्र तू चोरलं ना? तेव्हा मात्र इकडे आता रम्या खूपच घाबरते आणि म्हणते, काहीतरीच काय बोलते तू? तर तेव्हा आता नंदिनी म्हणते, पार्थने काव्याचं लग्न मोडायचे तू खूप प्रयत्न कर, पण मी तसं होऊ देणार नाही. मला माहिती झालं आहे आता सगळं, हे विसरू नको. जरी काव्या नात्याने माझ्यापेक्षा मोठी असेल, पण मात्र ती रक्ताने माझी लहान बहीण आहे. त्यामुळे तुझी लबाडी मी सगळ्यांसमोर आणू शकते, पण मी आणली नाही. कारण तुला असं वाटत असेल की मी कोण आहे, पण तू हे लक्षात नाहीये तुझ्या, कारण मी मोहितेंची मुलगी आहे आणि माझ्यावर तसे संस्कार झालेले आहे. एक लक्षात ठेव तू माझी गोष्ट चांगलीच. काव्या बोलून दाखवते आणि नंदिनी मात्र करून दाखवते. हे ऐकल्यावर मात्र आता रम्या खूपच घाबरते, कारण आता त्यानंतर रम्याला काय बोलावं सुचत नाही. म्हणून आता नंदिनी तिच्या हातामध्ये पाण्याचा तांब्या देते आणि तिला गुड नाईट म्हणते. रम्या मात्र इकडे रागानेच तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता नंदिनी विचारात पडते. दुसरीकडे वसुंधरा रागामध्ये उशा फेकत असते. आज आपला डाव फसला ना, थोड्या काळात का होईना त्या काव्याची चांगली चिडचिड झाली असं म्हणते. पण मला एक गोष्ट कळत नाहीये, ते मंगळसूत्र नंदिनीच्या हाती लागलंच कसं? तेव्हा रम्या तो हातातला तांब्या जोरात फेकते आणि तेव्हा वसुंधरा म्हणते, का चिडचिड करते तू? तर तेव्हा रम्या म्हणते, त्या दीड दमडीच्या नंदिनी आज मला धमकी दिली आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते, तुला धमकी दिली का? तर तेव्हा रम्या म्हणते, कारण तिला कळलं की ते मंगळसूत्र मीच चोरलं होतं. आणि आता हे ऐकून वसुंधराला पण टेन्शन येतं. दुसरीकडे ती म्हणते, मला म्हणाले माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे पुरावा आहे, ते मंगळसूत्र तूच चोरलं आहे आणि मी जर ठरवलं ना तर सगळ्यांसमोर मी तुझा खरा चेहरा आणला असता, पण मी तसं केलं नाही, कारण तसे संस्कार आहे माझ्यावर. तर वसुंधरा आता लगेच म्हणते, हिंमत कशी झाली? तर पुढे रम्या म्हणते की आई तू थांब, मला पण राग आला आहे तिचा, पण ती काव्या नाहीये, नंदिनी आहे नंदिनी, ती हे विसरून आपल्याला चालणार नाही. त्या काव्यापेक्षा शांत आहे पण हुशार आहे. या घरामध्ये आल्या आल्या तिने सगळ्यांसमोर जुळून घेतलेलं आहे, हे तू विसरते आहे का? मामा मामीचं मन जिंकलेलं आहे तिने, त्या जीवाला सुद्धा आपल्या बाजूने करते आहे ती, हे विसरून चालणार नाही आपल्याला. आणि शिवाय पार्थच्या मनातून सुद्धा ती जातच नाहीये. या सगळ्यावरनं तुला एक गोष्ट लक्षात येते आहे का आई? आता नंदिनी सगळ्या बाजूनी सेफ आहे, पण आपण मात्र सगळ्यांच्या डोळ्यात येतो आहे. त्यामुळे आता उघड उघड तिच्याशी पंगा घेणं यापेक्षा मूर्खपणा कुठलाही नाही असं ती आईला सांगते. आई, अगं ती काव्य हुशार आणि नंदिनी बावळट वाटत होती, पण तसं नाहीये. पण तिच्या शांतपणाला तिची पडती बाजू समजून खूप मोठी चूक केलेली आहे आपण, असं आता रम्या खूपच रागात बोलते. त्या दिवशी तर त्या काव्याला ठणकावून सांगत होते, मी जीवाला डिवोर्स देणार नाही.
आणि आज तोच धारदार शांतपणा आहे ना तो तिच्या नजरेत होता. आणि त्या दिवसानंतर आज तिच्या पुन्हा तिच्या नजरात नंदिनी मोहिते नाही, नंदिनी देशमुख दिसली. तुला माहीत नाही आई. आणि असं म्हणून ती खूपच चिडते या घरची सून. तर पुढे आता वसुंधरा म्हणते, तर याचा अर्थ आज तिने सोडून देऊन आपल्याला सावध केलेलं आहे. मोहितांची मांजर देशमुखांची वाघीण व्हायच्या आधी तिच्या गळ्यामध्ये पट्टा घालायलाच पाहिजे असं ती आता म्हणू लागते. इकडे मात्र रम्या पण खूपच चिडलेली असते, कारण आता तिलाही प्रचंड राग आलेला असतो. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी आता घरामध्ये सगळ्यांची कामं सुरू असतात. किचनमध्ये मानिनी नंदिनीला म्हणते, मला ना खरंच खूप छान वाटत आहे वर्षाच्या पहिल्या सणाला तू या घरात आहेस म्हणून. जसं भरलेलं ताट असतं ना बघ, गोड पदार्थ येतो ना, तशी तू आली आहे आमच्या घरामध्ये बरं का. आणि त्यानंतर आता दोघी मिळून किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा नंदिनी विचारते, जेवणाला काय करायचं? तर मानिनी म्हणते की छोले करूया का, वाटाणा वगैरे भिजत घातला आहे आणि गुढीपाडवाचा नेहमीचा मेनू आणि पुरी भाजी वगैरे असं सगळं सांगते ती, आणि श्रीखंड. तर पुढे नंदिनी सांगते की साखर संपत आले, दुसरा डबा आहे का कुठला? तर ती म्हणते इथं असते बघ सुट्टी पिशवी अशी, नंतर भरून ठेवशील का तू? तर लगेचच ती म्हणते हो, श्रीखंड करायला लागेल ना. तर वसुंधरा येते आणि म्हणते तू करणार आहेस का श्रीखंड? नाही मला वाटलं फॉर अ चेंज तुझी बहीण म्हणते की काय मी करते का काय श्रीखंड असं. तर आता नंदिनी तिच्याकडे पुन्हा आश्चर्याने बघते. तर वसुंधरा विचारते आहे कुठे ती, सणावाराच्या दिवशी पण झोपून राहिली का? तर लगेचच आता काव्य तिथे येते, म्हणते झोपलेच नाही ती, तेव्हा जेव्हापासून तुम्हाला बघते ना माझी झोपच उडाली आहे आत्याबाई, असं म्हटले आता काव्य. पुढे वसुंधरा म्हणते काव्य तू चांगली वागायला लागली ना तर मी स्वतः अंगाई गाईल तुझ्यासाठी. तर काव्य म्हणते नको, एवढं प्रेम पचतच नाही मला, अजीर्ण होतं मला, असं आता काव्य वसुंधराला उत्तर देते. तर वसुंधरा म्हणते तुला प्रेम पचत नाही हे पहिल्या दिवसापासून लक्षातच आलेलं आहे. आमचा पार्थ आणि आमची मानिनी इतकं चांगलं वागतात तुझ्याशी, पण काही फायदा नाही. पण तू म्हणजे काय अगदीच, आणि असं म्हणून ती तिचं वाक्य पूर्ण करत नाही. पण तुझी बहीण बघ, असं म्हणून पुन्हा बोलते की तिला ना बरोबर कळतं आमच्या मानिनीला कसं घोळात घ्यायचं हे तिला बरोबर लक्षात आलेलं आहे. आणि असं म्हणून आता वसुंधरा नंदिनीला टोमणे देऊ लागते. त्यामुळे आता पुन्हा सगळ्यांना राग येतो आणि काव्य म्हणते पण मी नंदिनी नाहीये ना, मी मी आहे, हे विसरता का तुम्ही सारखं? जे तिला येतं ते तिला येत नाही आणि जे तिला येतं ते मला येत नाही. तेव्हा वसुंधरा म्हणते तुला काय येतं ना, मला ना हे शोधायला बहुतेक भिंगच घ्यावं लागेल बरं का, की तुला काहीतरी येतं. आमच्या घरात नाहीये ना पण भिंग, काय करणार ग, असं म्हणून आता ती मुद्दामूनच तिला टोमणे देऊ लागते. इकडे मात्र आता काव्य पुन्हा डोक्याला हात लावून देते की रोज रोज ह्या बाईला किती समजवायचं, पण ही बाई तेच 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 पुन्हा बोलत असते. आणि पुढे मात्र पुढे बोलते वसुंधरा, त्यामुळे तू स्वतःच्याच तोंडाने सांगा मला, तुला काय येतं बाई?
तर तेव्हा काव्या म्हणते, मला ना दुसऱ्यांच्या तोंड गोष्टींमध्ये तोंड न खुपसता राहता येतं मला. ही गोष्ट चांगली जमते मला. आणि त्यामुळे आता वसुंधराला अजूनच राग येतो, परंतु कोणी काहीच मध्ये बोलत नाही. नंदिनी जोरात ओरडते, अगं काय बोलतेस तू, भान ठेव जरा, मोठ्या आहेत ना त्या, जरा नीट वागत जा. तर लगेच मानिनी म्हणते, हो बाळा काव्या, अगं चांगल्या घरातली शहाणी मुलगी आहेस ना तू, मग असं वागणं शोभत नाही, मोठ्यांशी असं बोलू नये. आणि त्यानंतर मानिनी समजूत काढते. लगेच आता वसुंधराला म्हणते, वसुताई आज दिवस काय, जरा जाऊ द्या ना तुम्ही पण. तर लगेचच वसुंधरा म्हणते, मला माहिती आहे आज काय ते, पण हिला थोडी माहिती आहे का आज काय आहे ते. लगेचच आता पूर्ण रागाने काव्याकडे बघते. वसुंधरा पुढे म्हणते, आज काय बनवायचं असतं, वेळेत स्वयंपाकघरात यायचं असतं, कुठल्याही वारी हिचा तोरा सारखाच असतो, हिच्यासाठी काही वेगळे दिवस असतात का, सतत चिडचिड करत असते. आणि म्हणूनच ना आपला पार्थ आणि जीवा सुद्धा ना एकमेकांशी फटकून वागायला लागले आहे, तुला माहीत नाही. असं म्हणून आता ती पुन्हा त्यांना दोघींना दोष देऊ लागते. इकडे पार्थ तयारी करत असतो, तेवढ्यात त्याचा दरवाजा कोणीतरी वाजवतो म्हणून तो दरवाजा उघडतो. तर दरवाजा उघडल्यावर तिथे जीवा असतो. जीवाला बघून आता पार्थला आश्चर्याचा धक्का बसतो की तो कसा काय इथे आला म्हणून. तर पार्थ म्हणतो, हो ये आतमध्ये. परंतु आता जीवा मात्र त्याच्याकडे आश्चर्यानेच बघत असतो आणि आता पार्थ त्याला म्हणत असतो की आतमध्ये ये जीवा. आणि जीवा मात्र त्याच्याकडे रागानेच बघत असतो, परंतु आता त्यांनी बोलवल्यामुळे तो आतमध्ये येतो. त्यानंतर मात्र दोघेही बोलायला सुरुवात करायची इच्छा नसते, पण आता पुन्हा पार्थ त्याच्याकडे बघतो. तर जीवा म्हणतो, काय बोलायचं आहे तुला? तर पार्थ म्हणतो, तुझी इच्छा होती ना भेटायची. तर लगेचच आता जीवा म्हणतो, माझी अजिबात इच्छा नाहीये. तर लगेचच पार्थ म्हणला, तू म्हणला ना भेटून काहीतरी बोलायचं आहे. तर इकडे मात्र तो म्हणतो, पण तू म्हटला ना की तुला माझ्याशी बोलायचं आहे म्हणून मी इथं आलं. तर पार्थ म्हणतो, मी नाही तुला मेसेज पाठवला, पण जीवा तू पाठवला ना मला मेसेज. असं ते एकमेकांना बोलतात. अरे फोनवर नाही, अरे मला तुझा मेसेज. लगेचच पुढे आता इकडे त्यांचा लहाना भाऊ युग येतो आणि तो म्हणतो, मी दिला. आणि आता त्याला बघून त्या दोघांना आश्चर्याचा धक्का वाटतो. इकडे युग म्हणतो, मीच सांगितलं दोघांना असं, तुला ह्याच्याशी आणि याला तुझ्याशी बोलायचं आहे असं सांगितलं मुद्दामूनच. तर जीवा म्हणतो, तुला कोणी सांगितलं या भानगडीत पडायला, लहान आहे ना तर लहानांसारखाच वागत जा असं म्हणतो. तर पुढे तो म्हणतो, हो दादा मी लहानच आहे माहिती आहे मला. तर पुढे आता तो म्हणतो, पण अरे पण तुम्ही दोघं जण मोठे आहात ना, मग वागा ना मोठ्यांसारखे, असं का वागता आहे तुम्ही, असं तो म्हणू लागतो. जीवा म्हणतो, हे बघ मी. तर लगेच युग म्हणतो, अरे काय जीवा दादा, हे बघ बंद कर ना आता हे भांडणं कशासाठी. तर पुढे युगही त्यांच्याकडे म्हणतो की आपली किती छान टीम होती ना पार्थ दादा, ते सगळं विसरलात का तुम्ही? प्रत्येक वर्षी ना आपण तिघं मिळून एकत्र गुढी उभारायचो. आणि इकडे आता पार्थकडे तो बघतो, मध्ये जीवाकडे बघतो, या वर्षीही आपण एकत्र गुढी उभारूया. तर लगेच जीवा म्हणतो, आणि गप्प बस तू, गेल्या वर्षी आणि या वर्षीमध्ये खूप फरक आहे, बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहे आता. आणि आता जीवाचा राग खूप असतो पार्थवर. तर तेव्हा पुन्हा युग म्हणतो, जे झालं ते झालं, आता सगळं विसरून तुम्ही दोघं जण एकत्र येऊ शकता ना रे, मग या ना, कशाला उगाच चिडचिड करता आहे, हाच तर मोठा गोष्ट आहे ना गुढीपाडव्याचं, मग सगळं विसरून एकत्र येऊया ना आपण, असं तो म्हणत असतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच तो म्हणतो, तुम्ही सगळेजण ती भांडणं विसरून एकत्र या अशी माझी इच्छा आहे, एकमेकांना मिठी मारा बरं, असं आता तो सांगत असतो. लहान असून त्या दोघांची भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते विचार करतात. तर जीवा म्हणतो, जा रे तू, आता पूर्वीसारखं काही होणार नाही आमच्यामध्ये, तू शांत राहा आता. तर तेव्हा मात्र आता पुन्हा पार्थला टेन्शन येतं, कारण जीवाचा राग खूपच असतो. इकडे मानिनी वसुंधराला म्हणते की अहो यांच्यामुळे ते दोघं का म्हणत आहे आणि कुठली गोष्ट तुम्ही कुठे नेऊ नका, आज चांगला दिवस आहे ना, हसत खेळत आपण हे सगळं नेऊया, कशाला उगाचच हे करूया. तर वसुंधरा म्हणते, बरं ठीक आहे, मी प्रेमाने बोलते तुझ्या मन मिळव सुनेशी. सुनबाई कसं आहे ना बघ, काय येतं ग तुला करता, बरं सांगतेस का ग मला जरा, आणि असं म्हणून पुन्हा तेच तेच विचारते. तर पुढे काव्या म्हणते, असं बोलताना तुम्ही क्यूट, किती क्यूट दिसता हो, खूपच छान वाटतं तुम्ही. तसं प्रेमाने बोलला तर तो तुम्ही जे म्हणाल ना ते म्हणेल मी, आत्ता सांगा मला काय करू ते सांगा, मी लगेच करून दाखवते बघा की नाही तुम्ही. आणि आता काव्याचा मूड चेंज होतो. इकडे वसुंधराला फारच हसू येतो पुन्हा, लगेचच बोलते, काय गंमत आहे ना ग काव्या, मला कुठेच असं ओव्हर कॉन्फिडन्स दिसलं ना की तुझा चेहरा येतो बघ की डोळ्यासमोर माझ्या, आणि पुन्हा त्यांचा तोच सूर सुरू होऊन जातो. इकडे थोड्या वेळापुरता किचनमध्ये कॉमेडी होते, पण ती बंद होते लगेच. लगेचच आता वसुंधरा म्हणते, आज काय आहे माहिती आहे ना तुला? तर काव्या म्हणते, हो ना. तर लगेचच म्हणतात की हो ना, काही लोकांच्या जिभेसारखी कडू कडू पानं चावून चावून खावी लागतात आजच्या दिवशी. मग नंतर काय होते, मानिनी काकूंच्या स्वभावासारखी गोड श्रीखंड खायला मिळतात, तो सण आहे आज गुढीपाडवा, माहितीये का तुम्हाला? तर असं आता मुद्दामूनच तिला टॉन्ट मारते. तर नंदिनी पुन्हा म्हणते, काव्य कशी बोलते ते? तर लगेचच ती म्हणते, मी कुठे काय बोलते आहे, याच कसं तरी माझ्याशी प्रेमाने बोलताय ना, त्यामुळे मला फारच भरून आलं आहे त्यांच्याबद्दल. आणि इकडे आता मानिनीला पण फारच हसू येत असतं आणि वसुंधरा म्हणते की मानिनी तुला फार हसू येते, फार मज्जा येते आहे ना? तर मानिनी म्हणते, नाही नाही ताई, मी कशाला काय, मी हा विचार करत होते की खरंच काव्याला काय काय येतं हे मलाही माहीत नाही ना म्हणून. तर लगेच वसुंधरा म्हणते, हो हो बरं आहे बरं, तुझं बरोबर बोलते आहे तू. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, हो मग आज आपल्या सगळ्यांनाच कळेल तर या गोड मुलीला काय काय येतं ते. आणि त्यामुळे आता ती काव्याकडे आश्चर्याने बघते. तर लगेचच आता पुन्हा वसुंधरा म्हणते, आज गुढीपाडवा आहे, मी काय म्हणते बघ, साधं सरळ सोपं श्रीखंड कर बघ तू. आणि तेव्हा आता नंदिनीला हसू येतं.
आणि आता लगेचच वसुंधरा म्हणते, I challenge you. आणि पुढे नंदिनी हसून आता मानिनीला इशारा करते की टेन्शन घेऊ नका. तर लगेचच आता काव्या म्हणते, चॅलेंज एक्सेप्टेड आहे. आणि आता तिने ते चॅलेंज घेतलेलं असतं. दुसरीकडे काव्या म्हणते, आता असं श्रीखंड करून बघते ना, आत्ता जसं गोड बोलताय ना तुम्ही, तर तसंच गोड बोलत राहाल तुम्ही सगळ्यांशी ते श्रीखंड खाऊन. तर लगेचच आता मानिनी म्हणते, काव्या. तर लगेच काव्या म्हणते, मानिनी काकू, अहो तुम्हाला माहीत नाहीये मी श्रीखंड कसं बनवते आणि काय नाही, त्यामुळे आता ते आता तुम्हाला बनवून दाखवायलाच पाहिजे ना मी, असं ती म्हणायला लागते. इकडे ती म्हणते की काव्या म्हणते, मी उलट उत्तर नाही देते यांना, बघा आज किती प्रेमाने बोलतो आहे आम्ही एकमेकींशी, हो की नाही आत्याबाई? आणि असं पुन्हा तिच्याशी बोलते. असो चला, मी जरा श्रीखंड करायला घेते. तर लगेच पुढे ती म्हणते की चक्का लागेल ना. तर पुढे ती म्हणते मानिनी, हो हो, काल रात्रीच भिजून ठेवलंय. आता काव्या म्हणते, झालं ना सगळं, मग आता बाकीचं सगळं मी करते, नैवेद्याला मस्त श्रीखंड तयार असेल याची तयारी मी करते आणि ती गॅरंटी माझी. पुढे ती म्हणते, मी श्रीखंड बनवत असताना मला किचनमध्ये कोणीही नको, असं वसुंधराला म्हणते. तर तेव्हा पुढे आता लगेचच वसुंधरा तिच्याकडे रागाने बघते आणि म्हणते, एक मिनिट हा थांब, एक मिनिट थांब. आणि असं म्हणून आता पुढे तिच्या हातात एक डब्बा देते आणि म्हणते, वाच काय लिहिलं आहे. तर आता ती वाचू लागते त्या डब्यावर काय लिहिलेलं आहे ते. तर त्यावर आता काव्या म्हणते, काय म्हणायचे आत. पुढे लगेचच आता पुढे म्हणते वसुंधरा, सो मानिनी हिला बारशाकडनं वसुंधरा निमित्त. तर लगेचच आता म्हणजेच, तर लगेचच आता ती म्हणते, म्हणजे हे तुझं माहेर नाहीये, देशमुखांचं किचन आहे हे, हे विसरायचं नाही. त्यामुळे आता पुन्हा सगळेजण तिच्या बोलण्यावर विचार करतात. तिथल्या सवयी तिकडंच सोडायच्या बरं का, आमच्या किचनमध्ये नाही चालू द्यायच्या तुमच्या सवयी. आणि आज सणासुदीला आम्ही काय फक्त श्रीखंड खाऊनच थोडीच दिवस साजरा करणार आहे, असं ती म्हणते. नाही ना, असं नाही ना, त्यामुळे कसं आहे, भाजी, कोशिंबीर, पुऱ्या वगैरे हे सगळं करायला मला वगैरे बाकी सगळ्यांना इथे यावंच लागेल ना, हो की नाही? तर लगेच काव्या म्हणते, ठीक आहे काकू, मी श्रीखंड करायला घेते. लगेचच पुन्हा ती तिचा हात पकडते आणि एक एक मिनिट असं म्हणून हात पकडते आणि काव्या तिचा हात झटकते आणि पुढे ती म्हणते, अगं काव्या, तू कितीही सुंदर दिसत असलीस ना तरी सुद्धा तरी आंघोळ करावीच लागेल ना. आणि असं तिला म्हणते, झाली का तुझी आंघोळ, असं तिला विचारू लागते. तर तेव्हा मात्र आता इकडे काव्या पुन्हा एकमेकींकडे बघते तर वसुंधराला हसू येते आणि जोरात म्हणते, मला वाटलंच होतं सणासुदीला आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक घरात पाऊल टाकायचं नसतं, ही साधी रीत सुद्धा तुझ्या मोठ्या बहिणीने शिकवली नाही ना तुला. आणि असं म्हणून पुन्हा ती नंदिनीला टोमणे मारते, काय ग नंदिनी, एवढं पण नाही सांगता आलं का? लगेचच काव्या म्हणते, तिला कशाला विचारताय, ती आंघोळ घालणार आहे का मला, माझ्याशी बोला ना.
काकू, नंदिनी काकू, पार्थ गेले होते ना आंघोळीला, ते आवरत आहे, त्यामुळे मी बाहेर थांबले आहे. त्यांचं झालं की मी आवरेल म्हणून आले होते मी इथे, पण हरकत नाही. तर लगेच मानिनी म्हणते ठीक आहे, काही नाही. तर तेवढ्यात आता काव्या म्हणते आले मी आंघोळ करून, आणि असं म्हणून ती पुन्हा निघून जाते. वसुंधरा म्हणते नंदिनीला, तिला एकटीला करू दे, तू तिला मदत करायची नाही, लक्षात ठेव. आणि जर का मला कळलं तू तिला मदत केलीस तर मग बघ. आणि त्यानंतर म्हणते की गाठ माझ्याशी आहे असं आता ती नंदिनीला धमकावून तिथून निघून जाते. इकडे मानिनी मात्र जाऊ दे, तू काळजी करू नको, होईल सगळं नीट. तर युग इकडे म्हणतो नक्की ठरलंय का तुमचं, बोला ना आता, की तुमच्यामध्ये तिसरा माणूस असा नडायला आला तर असंच एकमेकांशी विरोधात उभं राहणार आहे का तुम्ही? उद्या जर वसू आत्या जीवादादाला काय म्हणाले किंवा पार्थदादा तू त्याची बाजू घेणार नाही का रे? तुम्ही दोघं असेच एकमेकांच्या विरोधात रडणार का? अरे काय चाललं आहे या घरामध्ये, असं तो बोलत असतो. अरे सोडा ना हे सगळं, असं तो पुन्हा पुन्हा बोलतो. आधी किती मस्ती करायचो आपण सगळेजण आणि आता तुम्ही असे वागता आहे. आता सुद्धा करा ना, का तुम्ही असे एवढे शांत मला चिडवायचे, मला त्रास द्यायचे, किती काय काय करायचे, मला एकटं पाडायचे, मला लिंबू टिंबू बोलायचे, पण आता तुम्ही तसं काहीच करत नाहीये. आणि रडायला लागतो तो, त्यासाठी तरी तुम्ही एकत्र या ना, असं म्हणतो. मी लहान आहे या घरामध्ये, पण मला आता असं वाटायला लागलं आहे ना की मी जर मोठा असतो तर लोक अशी वागली असती ना, तर मला नाही व्हायचंय मोठं. आणि पुढे तो म्हणतो की तुम्ही एक काम करा, मी निघूनच जातो आता एखाद्या गोष्टीसाठी लांब कुठेतरी जातो, मला नाही थांबायचं इथे. आणि तो पुन्हा निघतो तर पार्थ त्याला थांबवतो. लगेचच पुढे तो म्हणतो thank you, तू हे सगळं घडवून आणल्याबद्दल. आणि पुढे आता पार्थच्या डोळ्यातही पाणी असतं. परत पुढे आता पार्थ म्हणतो खरं तर मी मोठा आहे, पुढाकार घेऊन मी हे सगळं करायला हवं होतं, पण तू लहान असून हे सगळं केलं. पुढे आता पार्थ म्हणतो जीवा I am sorry, मला माफ कर. आणि आता जीवा मात्र त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतो आणि पुढे तो आता पार्थच्या जवळ जाऊन उभा राहतो आणि पुढे म्हणतो खूप चुकीचा वागलो आहे मी, आणि असं म्हणून त्याची माफी मागू लागतो. त्या दिवशी मी तुझ्यावर ओरडलो पण नाही का, खरं तर जे काही घडलं ना ते कोणाच्याच हातात नव्हतं, आपल्या सगळ्यांना त्रास झाला, पण आपण काय करणार ना, पण त्यावर मार्गच काढता येत नव्हता. इकडे आता जीवाला सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. पार्थचं म्हणणं पटत असतं. खरं तर ज्या परिस्थितीत आपले लग्न झालेले आहे, मला तुझा अभिमान वाटायला हवा होता, पण उलट मी तुझ्यावर रागराग केला. आणि असं म्हणून तो म्हणतो की मी खूप चिडलो तुझ्यावर, आणि हात जोडून आता तो जीवाची माफी मागू लागतो. त्यामुळे आता जीवा त्याच्याकडे आश्चर्याने बघतो. इकडे आता पार्थने मात्र पुढाकार घेतलेला असतो, पण आता जीवा मात्र विचारातच पडलेला असतो की आता पुढे काय करायचं. इकडे पुन्हा पुन्हा पार्थ त्याची माफी मागतच असतो. दुसरीकडे आता जीवा मात्र त्याच्याकडे फक्त बघतच असतो. युगला आशा असते की आता जीवाने काहीतरी पुढे पाऊल टाकावं, परंतु पुढे पार्थ म्हणतो, जे काही घडलं ते सगळं विचित्र घडलं आहे, पण आपण काय करणार. दुसरीकडे लगेचच आता जीवा डोळे पुसत म्हणतो, अजूनही फार काही वेगळं झालेलं नाहीये. पुढे पार्थ म्हणतो, पण जीवा युग म्हणतोय म्हणून तरी तेच बरोबर आहे असं मला वाटतं. हे जर का असंच वागत राहिलो, असंच बोलत राहिलं तर आपल्यातल्या गोष्टी कधी नॉर्मल होणार आहे, तूच मला सांग. अचानक झालेल्या लग्नामुळे आपल्यामध्ये हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघ, पण मी मी मूव्ह ऑन झालेला आहे. जे काही झालं आहे ते आपण बदलू नाही शकत, पण आपण पुढे तर जाऊ शकतो. आपलं नातं ह्याच्यापेक्षा खूप पुढचं आहे ना, हे तर तुला मान्य आहे ना? असं तो त्याची समजूत काढू लागतो. तुला माहिती आहे ना, तुझ्या चेहऱ्यावर हसू आणि तू आनंदी असेल तरच मी आनंदी असतो, हे तर तुला माहिती आहे ना? आणि लाठीकाठी खेळताना सुद्धा आपण एकमेकांना जिंकवण्यासाठी हे करायचं तुला विसरलास का तू? कारण आपल्याला एकमेकांचा आनंद महत्त्वाचा होता, हे विसरलास का तू? तर आता जीवाला पुन्हा लाठीकाठीचे सगळे क्षण आठवत असतात की खरंच एकमेकांना हरवण्यासाठी किंवा त्यांच्यावरचा आनंद एकमेकांमध्ये घेण्यासाठी ते किती जीव काढायचे. जरी लढत होते पण मात्र ते एकमेकांना जिंकवण्यासाठीच प्रयत्न करायचे, हे मात्र पार्थ आठवून देत असतो. आपण आपल्या नात्याला महत्त्व देऊया असं मला वाटतं आहे आता. आणि इकडे मात्र पार्थ बोलतच राहतो, आजही आपण तसंच करूया असं मला वाटतं. जीवा, आपण नव्यानं सुरुवात करूया. आणि आता तो पार्थ हा जीवा पुढे हात पुढे करतो, पण जीवाच्या डोळ्यात पाणीच असतं आणि जीवा अजूनही विचार करतो. युगच्या चेहऱ्यावर आनंद असतो की आता जीवाही होकार देईल. आता जीवा मात्र हात वर करत असतो, त्यामुळे तो खुश होतो आणि तो त्याच्या हातावर हात ठेवणार इतक्यातच तिथे काव्या येते आणि तिला बघून मात्र आता लगेचच पुन्हा जीवाचा राग अनावर होतो आणि तो पार्थच्या हातावर जो हात ठेवणार असतो तो मात्र तिथेच थांबतो आणि आता लगेचच जीवाचा राग अजूनच अनावर होतो आणि तो त्याचा हात मागे घेतो. आणि हे बघून आता पार्थच्या काहीच लक्षात येत नाही की नक्की हे काय चाललेलं आहे म्हणून. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मानिनी म्हणते, लग्नानंतरचा पहिला सण आहे, आपापल्या बायकोला श्रीखंड पुरी भरवा. लगेच आता नंदिनीला तो भरवतो, तेवढ्यात पार्थही काव्याला भरवायला जातो. तर ती म्हणते, माझं मी खाईल. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, कडुलिंबाची पानच खायला पाहिजे हिला. तर लगेच आता काव्या खूप कडुलिंबाची पानं खाते आणि रूममध्ये आल्यावर तिला त्रास होतो, त्यामुळे पार्थ आता तिच्यासाठी श्रीखंड घेऊन येतो आणि तो म्हणतो, याने तुमच्या मनाचा कडवटपणा तर नाही जाणार पण तोंडाचा नक्की जाईल. आणि तो जातच ती पटापट श्रीखंड खाऊ लागते. त्यामुळे आता पार्थ तिला बघून खूपच खुश होतो आणि तो तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि निरागसपणा बघून त्याला फारच आनंद वाटू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.